नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूबचं चॅनल Hashtag Creation यामध्ये. चला तर मग आज एकदम पारंपरिक असा महाराष्ट्राचा पदार्थ बघणार आहोत. तुम्ही कधी केलाही असेल आणि तुम्हाला आवडतही असेल खूप, पण एकदा अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर त्याचा त्या तर त्याचं नाव आहे थापी वडी किंवा मग बेसन वडी असंही म्हणतात. मोस्टली हे पितृपक्ष असतं त्यावेळेस केलं जातं. तर बघा आता सगळ्यात आधी बेसन घेतलेलं आहे मी एक वाटी, त्यामध्ये दीड वाटी इतकं पाणी टाकलेलं आहे आणि ते चांगलं हलवून घेते. पूर्ण मिक्स करायचं, त्याच्यात एकही गाठ ठेवू नका, जेणेकरून परत आपण ज्यावेळेस बेसन करतो त्यावेळेस त्याच्यामध्ये गाठ राहणार नाही त्यासाठी. तर बघा आता पूर्ण मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आपण त्याचं त्याच्यासाठी एक वाटण घेणार आहोत हिरवं. त्यासाठी मी हिरवी मिरची घेतलेली एक सात ते आठ, त्याच्यानंतर एक चमचा त्याच्यामध्ये जिरे टाकलेले, सात आठ लसूणच्या पाकळ्या आणि अद्रक टाकलेले, आणि त्याच्यामध्ये टाकणार आहोत थोडासा ओवा, अर्धा ते एक चमचा ओवा टाकलेला आहे. आणि आता हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. चांगलं बारीक करून घ्यायचं आहे एकदम. तो त्यानंतर एक कढई ठेवलेली मी गॅसवरती. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलेले. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण पाव चमचा इतकी मोहरी टाकणार आहोत आणि मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर आपण पाव चमचा जिरे टाकणार आहोत. आता ह्या प्रोसेसला थोडासा वेळ घेते ही प्रोसेस ज्यावेळेस आपण वड्या करतो, कारण ते पूर्ण बेसन तयार करून पूर्ण त्याला गा पूर्ण त्याला थापून घ्यायचं आणि त्यानंतर आपण त्याच्या वड्या करणार आहोत त्यासाठी. तर बघा आता मी पूर्ण जिरे वगैरे फुलल्यानंतर त्याच्यामध्ये हिंग टाकलेलं आहे थोडंसं चिमूटभर, आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन कढीपत्त्याचे पाने टाकून आपण जे हिरवं वाटण केलं होतं सगळ्यात आधी ते हिरवं वाटण टाकून घेतलेलं आहे सगळं, आणि त्याला चांगलं मिक्स करून घेतो, चांगलं परतून घ्यायचं, ज्याच्यामुळे त्याच्यातला कच्चेपणा सगळा निघून जाईल आणि त्या ज्या फोडणीला आहे ते चव येईल चांगली. तर बघा आता त्याच्यामध्ये थोडीशी पाव चमचा इतकी हळद टाकलेली आहे मी, आणि हळद टाकून परत एकदा त्याला चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता मिक्स केल्यानंतर आपण जे आधी बेसनचा घोळ करून ठेवला होता तर तो पण टाकून घ्यायचा आहे याच्यामध्ये. बेसन आणि पाणी जे आपण मिक्स करून घेतलं होतं ते सगळं टाकून घ्यायचं आहे आणि परत चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता बेसनचं ज्यावेळेस आपण तो टाकतो मिक्सचर त्यानंतर पटापटा हलवून घ्यायचं आहे, कारण ते लगेच घट्ट व्हायला सुरुवात होती आणि घट्ट झाले की मग त्याच्या गाठी होतील, त्याच्यामुळे पटापटा एकदा हलवून घ्यायचं आहे. आणि चमच्याने जमत नसेल तर तुम्ही हे विस्कर असं त्यांनी हलवलं तरी चालेल, यांनी चांगलं एकदम एकजीव हलवलं जातं त्यासाठी. आणि फास्ट हलवायचं आहे जेणेकरून आपल्या त्याच्यामध्ये गाठी होणार नाहीत, त्यासाठी गाठी झाले तर त्याची चव चांगली लागणार नाही. तर बघा पूर्ण हलवून घ्यायचं आहे एकदम एकदम चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा आता याला जरा वेळ लागतो शिजण्यासाठी त्यासाठी, तर त्यासाठी मग चांगलं मिक्स करून घ्या. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा. तर बघा तोपर्यंत आपलं चांगलं मिक्स मिक्स झालेलं आहे, एकदम घट्ट झालेलं आहे. आता घट्ट झालं की आपण त्याला थोडा वेळ वाफेवरती शिजून घेणार आहोत, जेणेकरून ते बेसनचा कच्चेपणा असतो तो सगळा निघून जाईल. चांगली वाफ काढून घ्यायची म्हणजे ते बाधत नाही, पोट पोटाला त्रास वगैरे होत नाही वाफ काढून घेतली चांगली तर. जर कच्चं असेल तर तुम्हाला त्रास होऊ शकतो, त्यासाठी चांगलं वाफ काढून घ्यायची आहे. आता मी ते सगळं गोळा करून ठेवते एका जागेवरती आणि वाफ करण्यासाठी घेते. बघा आता ते चांगले मिक्स करून घेते एकदम चमच्याने आणि आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवून आपण त्याची वाफ काढून घेणार आहोत चांगली. एक पाच ते दहा मिनिटापर्यंत चांगली वाफ काढून घ्यायची आणि गॅस बारीक करून घ्यायचा आहे. आता बघा चांगली दहा मिनिटापर्यंत मी वाफ चांगली काढलेली आहे आणि त्याचं घट्टपणा आणखी घट्ट झालं आहे. बघा आता तुम्ही बघू शकता, आधी आपण वाफ काढण्याआधी आणि आता बघा त्याच्यामध्ये थोडासा फरक जाणवला असेल तुम्हाला. आता बघा एकदम पूर्ण असं घट्ट झालेलं आहे ते आणि ते घट्ट झाले की गरम गरमच थापण्यासाठी घ्यायचं आहे, कारण गार झाले की आणखी घट्ट होऊन मग त्याच्या वड्या थापल्या जाणार नाही आणि वड्या तर होणारच नाहीत. मग आता क एका ताटाला किंवा प्लेटला आपण चांगलं तेल लावून घ्यायचं घे घ्यायचं जेणेकरून कड आपल्या वड्या चांगल्या निघून जातील त्यासाठी. त्यानंतर आपण जे बेसनचं केलेलं आहे बेसन ते आपण टाकून घेऊया. टाकलं की गरम गरमच चांगलं त्याला थापून घ्यायचं. आता तुम्ही चमच्याने पण थापू शकता, जर चमच्याने थापता येत नसेल तुम्हाला तर एक ग्लास किंवा वाटी घ्यायची, त्याला खालून तेल लावायचं आणि त्याने थापून घ्यायचं पूर्ण एकदम एकदम थापून घ्यायचं. आणि शक्य एक अर्धा सेंटीमीटर इतकीच करायची आपली वडी आहे ती, जास्त जाड किंवा जास्त पातळ पण नका करू. जास्त जाड केल्यावरती पण त्याची चव लागणार नाही, कारण कोथिंबीर आणि खोबरं पुरेसं नसेल त्याच्यावरती तर टेस्ट लागत नाही त्यासाठी. तर बघा एकदम मी थापून घेते, एकदम दाबून दाबून थापून घ्यायचं, कुठे जागा शिल्लक नाही ठेवून द्यायची, पूर्ण सगळीकडून कव्हर करून घ्यायचं आहे त्या बेसननी आता आपली प्लेट. आणि चांगलं बघा आता मी पूर्ण एकदम मी थापून थापून घेते, दाबून दाबून एकदम थापून थापून घेतलं की आपण त्याच्यावरती टाकणार आहोत खोबरं आणि कोथिंबीर. त्यांनी आणखी चव छान लागते खोबऱ्यानी आणि कोथिंबीरीनी. खोबरं चांगलं बारीक खिसून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर पण चांगली आपली बारीक चिरून घ्यायची एकदम. आता बघा मी पूर्ण थापून थापून घेतलेलं आहे आणि चांगलं थापून घ्यायचं जेणेकरून आपल्या वड्या आहेत ते एकदम चौकोनी चौकोनी पडतील. आणि बघा आता पूर्ण थापून झालेलं आहे माझं. आता आपण त्याच्यावरती थोडं खोबरं टाकणार आहोत. मी ओलं घेतलेलं आहे, तुम्ही सुकं घेतलं तरी चालेल, त्याची पण चव छान लागते. ते चांगलं खिसून घेतलेलं आहे आणि मग ते प सगळीकडं पसरवून घेते. ते चांगलं पसरून झालं की आपण त्याच्यावरती आणखी कोथिंबीर टाकणार आहोत. आता जर तुम्हाला खोबरं आवडत वगैरे नसेल तर तुम्ही ते स्किप पण करू शकता, पण टाका जेणेकरून चा टेस्ट आणखी छान लागते त्यासाठी. बघा आता चांगलं खोबरं टाकून झालेलं आहे, आता कोथिंबीर टाकून घेऊया.
कोथिंबीर वगैरे टाकून झाली की आपण त्याला एक अर्धा तासापर्यंत आपण सेट करण्यासाठी ठेवणार आहोत, जेणेकरून ते चांगलं घट्ट आपल्या एक नाही का वड्या पाडण्यासाठी एकदम सेट होऊन जाईल अशा पद्धतीने. आता बघा मी पूर्ण सेट करून ठेवते. छानपैकी आपलं सेट झा ठेवलेलं आहे, आपलं छानपैकी सेट झालं आहे बघा. आता त्याच्या मी आता वड्या कापून घेते. चौकोनी चौकोनी वड्या कापून घ्यायच्या, जसं आपलं काजू कतलीचा शेप असतो त्या टाईपमध्ये आपण त्याच्या वड्या कट करून घेणार आहोत. वड्या कट करून झाल्या की बघा आता एकदम छान अशी वड्या आपल्या पडलेल्या आहेत त्याच्या, आणि किती छान वडी झाली बघू शकता तुम्ही, एकदमच छान. So thanks for watching, bye bye.